नमस्कार मंडळी, तर आज आहे रविवार. तर रविवार स्पेशल काय बनवत आहे आपण बघूया. दालच्या खाना स्पेशल आहे. तर इथं बघा, पूर्ण असा खडा गरम मसाला घेतलेला आहे. अगोदर भात करून घेऊया. तर बघा, ह्याला लागणारं साहित्य बघूया. कांदा, पुदिना, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवं वाटण आहे आणि मिरची, टमाटे. थोडीशी कम पडेल असे वाटली, कोथिंबीर घेतलेली आहे मी, इथं ठेवलेलं आहे मी. तर बघा, कुकर घेतले, त्याच्यामध्ये तेल टाकले, त्याच्यात खडे गरम मसाले टाकूया. याच्यात खडे गरम मसाले टाकूया आपण आणि लगेच यात कांदा टाक. तर बघा, कांदा लालसर झाला आहे. यात टाकू आपण अद्रक लसूणची पेस्ट आणि मिक्स करूया. आता आपण याच्यात टाकत आहे पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर. तर बघा, इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. तर बघा, मसाला असा छान असा फ्राय झालेला आहे. तांदूळ धुतलेला आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा, ह्याच्यात तांदूळ टाकत आहे. तर बघा, तांदूळ टाकून घेतलेला आहे. आता ह्याला बारीक गॅसवर आपण तांदळात छान असं परतून देऊया, कारण भात त्याशिवाय सुटसुटीत होणार नाही. छान असं ह्याला परतूया, छान मंद गॅसवर छान असं भाजून घेऊया. मी क्वांटिटी जास्त करत आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबानं करा. तर बघा, मी 10 मिनटं असं छान मंद गॅसवर तांदूळ भाजून घेतलेला आहे. हे बघा, मी माझे 1 किलो हिशोबानं करत आहे. हे 1 किलो तांदूळ आहेत. तर बघा, तुम्ही पण असं तुमच्या अंदाजाने घ्या, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं, आणि मंद गॅसवर भाजून घ्या व्यवस्थित. आता आपले तांदूळ छान असे भाजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि 2 शिट्टी करून घेऊ, मग दाखवते तुम्हाला. तर बघा, मी पाणी टाकलेलं आहे. आता मीठ टाकते आणि कुकर लावून घेते, मग दाखवते. चला, झालेला आहे भात आपला, बघूया. हे बघा, मी कलर टाकला होता भातामध्ये. तर दालच्या खानाला भात असाच लागतो कलर टाकून. हे बघा, किती असं गरम गरम आहे. आता कलर टाकून मी मिक्स केलेला आहे. अजून थोडंसं ह्याची वाफ जाऊ देऊया, कारण खूप चिकट होणार नाही. किती मोकळा असा भात झालेला आहे बघा, कारण आपण तांदूळ भाजलो होतो. हे बघा, हे बघा, तेलामध्ये फ्राय केलं ना तांदूळ, तर असा भात होतो. ते कुठला पण असू द्या, कुठल्याही कंपनीचा, फक्त बनवायची पद्धत पाहिजे. अशी तांदूळ असं छान असं भाजायचं तेलामध्ये, तर असा मोकळा फट असा भात होतो. हे बघा, किती छान असा सुगंध तर खूप छान येतोय. अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर अशी वेगवेगळं झालेलं आहे. मस्त अशी एक एक कण असा. हे बघा, नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करा, कसं वाटलं नक्की सांगा.